नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अविनाश नाळे. आज आपण अशा व्यक्तीशी संवाद साधणार आहोत, त्यांचं नाव आहे रामराजे भोसले. आपल्याला आठवत असेल, ग्रामीण भागामध्ये आपण सहसा आपले कंटेंट दाखवत असतो. याच माध्यमातून आज आपण जे पुणे शहरामध्ये ग्रामीण खेडेगावातून येऊन आज चांगल्या पद्धतीने एक सामाजिक कार्यकर्ता अशी ओळख ज्यांनी निर्माण केली, ज्यांची आठवण आरोग्याविषयी प्रश्न असतील, पोलीस प्रशासनाची कामं असतील किंवा इतर रात्री अपरात्री कुणाच्याही मदतीला धावून जाणारं नेतृत्व म्हणजे रामराजे भोसले. सर, तुमचं आमच्या सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलच्या पॉडकास्टमध्ये सहर्ष स्वागत.
धन्यवाद, नमस्कार.
खरं तर तुमच्या ज्या व्हायरल कॉल रेकॉर्डिंग्ज आहेत त्याच्या माध्यमातून तुम्ही केलेली कामं असतील किंवा एखाद्यावरती जी निर्माण झालेली जरब आहे आणि ते काम वन कॉल प्रॉब्लेम सॉल्व अशा पद्धतीने तुमच्याकडून काम केलं जाते, तर नेमकं याचं एकूणच हे अशा पद्धतीचं आपण ही संकल्पना कुठून तुमच्या मनामध्ये आली की आपण बाबा सामाजिक कार्य केलं पाहिजे आणि याच्या माध्यमातून म्हणजे सर्वसामान्यांची कामं झाली पाहिजेत, ही संकल्पना तुमच्या मनामध्ये कधी आली?
पहिल्यांदा गाव लेवलच्या, मी एक गा खेड्याच गावातला मुलगा आहे. मी काय खूप मोठ्या घरचा मुलगा नाही आहे, पण मी गाव लेवलवरूनच हे कामाची सुरुवात केली. पहिले मी माझ्या घरातल्या लोकांपासून ह्या कामाची सुरुवात केली. हॉस्पिटलचे कारण असतं, त्या हॉस्पिटलच्या कामामधून माझ्या घरचेच प्रश्न मी ल म्हणजे हक्काने मी लढत होतो, जे काय हॉस्पिटलच्या सेविका असतात त्यांच्यासोबत त्यावेळेस, आज दहा वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर तिथून जी काही इतर लोकं बघत होती, तर त्या इतर लोकांच्या मनामध्ये पण एक भावना एक प्रकारची निर्माण झाली की बाबा हा ह्यांच्यासाठी करू शकतो तर आमच्यासाठी का नाही. मग तिथून काही लोकांचे प्रश्न येऊ लागले. मग गाव झाला, मग तालुका झाला, मग परत तिथून पुण्यामध्ये आल्यानंतर मग पुण्यामध्ये बी गावामध्ये केलेल्या कामाची पोचपावती सोबत होतीच, त्यामुळे ते झालं आणि लोक येत राहिले माझ्याकडे आणि मी काम करत राहिलो.
आणि याच्यामध्ये एक सर मला आवर्जून तुम्हाला विचारावंसं वाटतंय की तुम्ही हॉस्पिटलचा आत्ताची मुद्दा घेतला, हॉस्पिटलमध्ये सध्या आता केंद्र शासनाकडून मोठ्या प्रमाणावरती योजना राबवली जाते, त्याची अंमलबजावणी तुमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्याचा लाभ मिळवून देणं असेल किंवा या गोष्टी तुमच्यामार्फत झालेल्या आहेत का?
नाही, योजनेचा लाभ मिळवून देणं हे हॉस्पिटल तर काम करतंच बऱ्यापैकी. बऱ्यापैकी हॉस्पिटल असे गर गोरगरीब लोकांना सहकार्य करतातच, पण प्रत्येक हॉस्पिटल हे गोरगरीब लोकांना सहकार्य करण्याच्या भूमिकेमध्ये नसतं. काही हॉस्पिटल त्यांच्या योजना गोरगरीब लोकांना सा सांगतच नाहीत. तर अशा काही परिस्थितीमध्ये गोरगरीब लोक अशा कुठल्या तरी सामाजिक कार्यकर्ते किंवा काही नेते मंडळी यांच्याशी संपर्क करत असतात, पण काही लोक त्यांना पॉझिटिव्हली रिप्लाय देतात तर काही देत नाहीत. तर अशा प्रकारे आपल्याकडे येतात. तर मग मी एक वेगळ्या स्वरूपामध्ये हॉस्पिटल्सच्या डिपार्टमेंटशी बोलून वगैरे ह्या गोष्टी काय असेल ती मला कानून कायदे या गोष्टीची माहिती आहे, तर त्या माहितीच्या स्वरूपामध्ये लोकांची मदत होते आणि मी करत असतो.
तर सर आणखी एक आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळूया की तुम्ही एक सामाजिक म्हणजे socialwork करताय, त्याच्या माध्यमातून आता ग्रामीण भागाकडे मला प्रश्न पडला असा की बाबा ग्रामीण भागामध्ये आपण बघतोय पदोपदी सर्वसामान्य कि किरकोळ म्हणजे क्षुल्लक कामं असतात, मग ते रेशन कार्डचं असू द्या किंवा घरकुलचं असू द्या किंवा दुसरं कुठलंही काम असू द्या सर्वसामान्य, या गोष्टींसाठी सामाजिक कार्यकर्त्याकडं म्हणजे ग्रामीण भागातील लोक जातात आणि त्याच्यामधूनच काय होतं की ग्रामीण भागातील लोकांना माहिती नसल्यामुळं या अशा लोकांना म्हणजे जिथं पैशाची गरज नाही तिथं पैसे घेतले जातात सामाजिक कार्यकर्ता म्हणून त्याच्या नावावरती काय म्हणजे चुकीच्या गोष्टी घडतात. या गोष्टीकडे तुम्ही कसं बघताय?
पहिल्यांदा आपण समाजामध्ये काय चालू आहे आणि या महाराष्ट्राच्या राजकारणात काय चालू आहे हे बघितलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीचा एक मोठा गैरसमज आहे की माझा या राजकारणाशी आणि को बाहेरच्या समाजाशी काही घेणं देणं नाही. जर या गोष्टीची तुम्हाला माहिती असेल, तिथं खेडेगावची लोकं असू द्या किंवा शहरामधली लोकं असू द्या, या गोष्टीची जर त्यांना माहिती असेल, समाजामध्ये काय चालू आहे हे माहिती असेल, तर तुम्हाला सामाजिक कार्यकर्ते जी काय असं दलाली करतात, सामाजिक कार्यकर्ते गाव लेवलला म्हणतात तुम्ही, त्याप्रमाणे लोक करत असतील, तर जर तुम्हाला काही गोष्टी माहिती असेल तर तुम्हाला माहिती घेणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
माहिती असेल तर तुम्ही या दलालाच्या हाती लागणार नाही. तर माझी लोकांना हेच सांगायचं आहे की अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ती तुम्ही स्वतः सांग माहिती करून घ्या. तुमचे मुलं असतील, तुमचे नातवंड असतील, आसपासची लोकं आहेत, बऱ्याच सरकारच्या अशा योजना आहेत किंवा सरकारच्या कुठल्याही अधिकाऱ्याला भेटायला पैशाची गरज नाही, पैसे लागत नाहीत किंवा कुठल्याही अशी कुठलं कागदपत्र नाही की त्याला हजारो आणि म्हणजे हजारोमध्ये पैसे द्यावे लागतात. ह्या पण लोकांना गोष्टी माहिती आहेत. तर दलालीपासून वाचण्यासाठी स्वतः बाहेर पडलं पाहिजे आणि काहीतरी शिकलं पाहिजे, हे मला म्हणायचं आहे.
आणखी एक सर तुमची दुसरी म्हणजे मला जी आवडलेली तुमची गोष्ट आहे ती गोष्ट अशी आहे की डायरेक्टली एखादा जर प्रॉब्लेम क्रिएट झाला म्हणजे समस्या निर्माण झाली एखाद्याची, तर तुम्ही डायरेक्ट फोन लावणं ही काय संकल्पना, म्हणजे आपण डायरेक्ट फोन लावला पाहिजे आणि डायरेक्ट ते काम पण होतं जागेवरती, म्हणजे याच्या पाठीमागची भूमिका काय आहे? आता आपण बघतोय भारत देशामध्ये जर बघायला गेलं तर धाराशिव जिल्ह्याचे जे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर यांनीच म्हणजे जनतेसाठी सर्वसामान्य नागरिकांना त्यांचा नंबर दिलेला आहे.
हो,
मग ही संकल्पना त्यांच्या पाठोपाठ तुम्ही करण्याचं
या या तसं म्हणता या जिल्ह्याचा वारसा जपण्याचा पुणे शहरामध्ये मी काम करत आहे असं मला वाटतं. मला अभिमान आहे माझ्या जिल्ह्याचा खासदार भारत देशामध्ये एक नंबर आहे. ओमराजे निंबाळकर हा एक खासदार लोकांच्या मनावरती राज्य करणारा एक खासदार आहे आणि त्या खासदाराचं काम फोनवरती होतं आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे ते, ते जसं फोनवरती काम करतात तसं मीही फुल नाही तर फुलाची पाकळी मी करण्याचा प्रयत्न करतो. तर मला असं वाटतं की लोकांचं काम होण्याशी मतलब आहे आणि मी ते काम करण्याचा प्रयत्न करतो.
हम्म.
हां, नुकतंच तुमची परवा एक कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली होती महेश मोठे यांच्यासोबतची. नो नेमका तो प्रकार काय होता आणि ते कशामुळं म्हणजे वाद निर्माण झाला होता एकूणच?
आता तो महेश मोठे आहे म्हणून कॉल रेकॉर्डिंग आहे असं नाही आहे.
हां.
माझ्या नजरेमध्ये समोरचा व्यक्ती आमदार असू द्या, खासदार असू द्या किंवा कुठला स्टार असू द्या किंवा सोशल मीडियाचा कुठलाही एक ॲक्टर असू द्या, आरोपी किंवा एक चुकीचा माणूस आहे तर आहे, त्यांनी एखाद्या ब-, गरिबाबद्दल फसवणूक केली आणि ती फसवणूक माझ्या कानावरती आली होती आणि त्या फसवणुकीबद्दल मी त्यांच्याशी संपर्क करत होतो, पण ते एका चुकीच्या भाषेबद्दल चुकीच्या भाषेमध्ये मला बोलत होते, तर मी जसंच्या तसं उत्तर त्यांना दिलं.
हं. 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 मग कधी तुम्हाला असं वाटलं नाही का की बाबा आपण एवढं सामाजिक कार्य करतोय, कधी असं राजकीय कुठून प्रेशराईज वगैरे झालं कधी तुमच्या आयुष्यामध्ये असं काय?
नाही, राजकीय प्रे-, मी राजकीय लोक काय होतं, राजकीय लोकांचं प्रेशराईज येण्याचा काही प्रश्न ये-, येत निर्माण होत नाही. कारण की माझ्या आयुष्यामध्ये मी जी काही काम करतो त्या कामामध्ये गरीब लोकांचं हित आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक ला-, राजकीय लोकांशी संपर्क तर होतच असतो, पण कुणाचं प्रेशराईज वगैरे ह्या गोष्टी आजपर्यंत तर घडल्या नाहीत.
हं.
मला अपेक्षा आहे की इथून पुढं पण घडणार नाहीत.
ओके. हं. येणाऱ्या काळामध्ये अशी तुमची काय भूमिका असेल की आपण समाजकारणाबरोबरच राजकारण केलं पाहिजे, काहीतरी नवीन बाबा आता ज्या सामाजिक कार्य करत असताना असंख्य अडचणी निर्माण होतात, कारण त्या काही गोष्टी असतात की तिथं लोकप्रतिनिधी म्हणून लोकांची कामं करण्यासाठी एक हक्काचा माणूस म्हणून आपण एक गेला पाहिजे, अशी काय भावना आहे तुमच्या मनामध्ये?
हम्म. नाही, मी एक काम करणारा कार्यकर्ता आहे आणि काम करणाऱ्या कार्यकर्त्याची पुढची भूमिका काही अ, ठरवून नसते. तर काम करत असताना मी काम करत राहतो. लोकांनी ठरवायचं आहे की मी कुठल्या स्तरावर गेलो पाहिजे, कुठल्या स्तरावरती गेल्यानंतर काय काम होईल आपलं, हे लोकांनी ठरवायचं, मी काय ठरवू शकत नाही.
हं. आणि दुसरा एक प्रश्न असा विचारावासा वाटतोय की हल्ली आपण पाहतोय जे युवक आहेत ते म्हणजे मोठ्या प्रमाणावरती सामाजिक असेल किंवा राजकीय क्षेत्रामध्ये करिअर करण्याचा प्रयत्न करतात, परंतु घरची परिस्थिती नसते, काही म्हणजे वेगळ्याच वळणावरती जाऊन ते तरुण एक म्हणजे चुकीच्या मार्गाला लागतात, चुकीच्या नादाला लागून स्वतःचं नुकसान करून येतात. तर अशा तरुणांना काय तुम्ही सांगाल की बाबा काय केलं पाहिजे आपण समाजकारणामध्ये येत असताना?
हे बघा, समाजकारण करणं ही काही सोपी गोष्ट नाही. समाजकारणामध्ये आपला आपला पूर्ण वेळ आपण झोकून ठेवला पाहिजे. आपल्या घरामध्ये दोन टायमाची भाकर कशी येते ही पहिल्यांदा आपण त्याची सुविधा केली पाहिजे आणि आपला परिवार कसं आनंदात असेल आणि आपण मग लोकांना आनंद देण्याचा प्रयत्न करायचा असतो. तर काही लोक असे असतात की स्वतःचं झाकून ठेवतात, लोकांचं बघतात आणि ते परत मग परत तेच वाईट दिवस येतात, परत त्यांना त्यांची कुठं तर कामाला लागायचं, कुणाच्या तर हाताखाली जॉब करायचा, ह्या गोष्टी करायच्या. मग युवक जे आहे ना ते एक वेगळ्या प्र काम करत असताना तुम्हाला अभ्यास खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठलंही काम करा, त्या कामामध्ये अभ्यास खूप गरजेचा आहे. आणि ते ते काम काम करत असताना अभ्यास करत राहायचं. काही लोक बिना अभ्यासाचा व्हाईट शर्ट घालायचा, गॉगल घालायचा, काहीतरी गाडी घ्यायची आणि रुबाबामध्ये फिरायचं आणि मग सामाजिक कार्यकर्ता म्हणायचं किंवा एक नेता म्हणायचं स्वतःला, कुठल्या तर पार्टीचं छोटं मोठं पद घ्यायचं आणि स्वतःचं वर्चस्व निर्माण करायचं प्रयत्न करायचं, पण असं होत नाही, असं होत नाही.
हम्म. हम्म. म्हणजे एकूणच कसं आहे, अ, या गोष्टी तेवढ्याच महत्त्वाच्या आहेत, कारण अ, शेवटी प्रत्येकाच्या आयुष्याचा प्रश्न असतो. याच्यामध्ये म्हणजे कुठलीही गोष्ट करत असताना विचारपूर्वक केली पाहिजे आणि त्याच्यामुळं आपलं नुकसान होणार नाही स्वतःचं, हेही काळजी घेतली पाहिजे. तर सर एकूणच आता तुम्ही गेली किती वर्ष झालं राहता इथं पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये मला होतात आता दहा वर्ष होत असतील.
हं, दहा वर्ष. या दहा वर्षामध्ये कुठला असा तुमचा अनुभव आहे की म्हणजे सगळ्यात बेस्ट अनुभव होता आणि की तुम्हाला असं मनापासून वाटतं की बाबा हे कार्य माझ्या माध्यमातून मी कारणी लावलंय आणि खरंच त्या कार्यामुळे तुम्हाला प्राऊड फील होतं, असं कुठलं कार्य आहे तुमचं एखादं?
आता माझं प्रत्येक कार्य हे मला प्राऊड फील होण्यासारखंच आहे. त्याच्यामध्ये कुठलं निवडल असं कार्य नाही.
हं.
कार्य छोटं असो किंवा मोठं.
हं.
एखाद्या व्यक्तीची मग पाचशे रुपये कुठून तरी काढून दिले आणि एका व्यक्तीची मी पाच लाख रुपयाची मदत केली, ते कार्य कार्यच आहे.
हं.
त्या व्यक्तीने मला विश्वासानं फोन केलेला असतो. पाचशे रुपये त्याच्यासाठी खूप महत्त्वाचे असतात आणि पाच लाख पण महत्त्वाचे असतात. त्यामुळे माझं प्रत्येक कार्य हे प्राऊडच आहे असं मला वाटतं की चॉईस कराल असं माझं कार्य नाही आहे, तर सगळंच कार्य माझं प्राऊडच आहे.
बरोबर, निश्चितच. हं. ओके. तर आपण बघतोय आता मी थोडंसं कसं आहे, अ, आपलं जे ऑडियन्स आहे ते मराठवाड्यातलं असल्यामुळं मोस्टली लोकं तिकडले आहेत, धाराशिव असेल, बीड, लातूर किंवा सोलापूर. मग अ, आता आपण बघतोय हल्ली मराठवाड्यामध्ये धाराशिव असेल, बीड असेल, इकडं मोठ्या प्रमाणावरती सौर ऊर्जेचे प्रकल्प असतील किंवा अ, ह्याचे पवनचक्कीचे प्रकल्प असतील, हे मोठ्या प्रमाणात चालू आहेत. आणि त्याच्यामध्ये काय व्हायला लागलं की एक प्रकारची दहशत निर्माण होते लोकांमध्ये. मग अशा याच्यामध्ये प्रशासन म्हणून किंवा तुमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ता म्हणून तुमचं काय मत आहे की याच्यामध्ये काय हे केलं पाहिजे? म्हणजे लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालं की बाबा या नुकतंच आपण बघितलं की बीडच्या ते सरपंचाचा हत्या झाली किंवा असे प्रकार घडत आहेत, याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं की एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून समाजाला काय सांगावं असं वाटतं तुम्हाला?
मला आता बीडच्या प्रकरणाबद्दल जर बोलायचं झालं तर आता बीडचं प्रकरण एवढं मोठं झालेलं आहे की ते बीडचं प्रकरण राहिलं साईडला आणि त्याच्या त्यावरती राजकारण चालू झालेलं आहे.
हं.
विविध पार्ट्या पार्ट्याचे पदाधिकारी असतील किंवा काही आमदार खासदार असतील, त्यांचं वेगवेगळे स्टेटमेंट आहे आणि वेगवेगळ्या गोष्टी प्रत्येकजण वेगवेगळ्या आपल्या सोयीनुसार पर्याय काढत किंवा बोलण्याची पद्धत बदलत आहे.
हं. हं. हं.
ते प्रकरण जे आहे ते प्रकरण राहिलंच साईडला.
हं.
ते बाकीच्याच गोष्टी, कुणाची तर हिस्ट्री काढा, कुणाच्या तर बद्दल टोकाची भूमिका घ्या, कुणाला तर ट्रोल करा, ह्याचं ट्रोल झालं की दुसऱ्याला ट्रोल करा, ह्या गोष्टी करत करत त्या ज्या ज्यांना खरा न्याय हवा आहे तो न्याय तर काय भेटना झालेला आहे.
हं. हं. हं.
आज मला सांगा, बऱ्याच महाराष्ट्रामध्ये अशी लोकं आहेत कितीतरी वर्षापूर्वीचे केसेस असेच पेंडिंगला आहेत.
हे काही नवीन प्रकरण घडलेलं नाही महाराष्ट्रामध्ये, असे बरेच प्रकरण घडलेले आहेत. या राजकारणी लोक ह्या प्रकरणाला कितपत ठेवायचं आणि कितपत लपवायचं आणि कितपत लोकांपर्यंत पोहोचवायचं हे त्यांनाच माहिती असतं.
बरोबर.
त्यामुळे मला फक्त एवढं त्याच्यामध्ये म्हणायचं की ते राहिलं प्रकरण वेगळं राहिलं आणि याच्यावरती एक विचित्र प्रकारचं राजकारण चालू आहे, ज्या राजकारणाचा या महाराष्ट्राचा संस्कृतीशी काही घेणं देणं नाहीये. तर हे चालू आहे, हे अत्यंत चुकीचे आहे आणि ही महाराष्ट्राच्या संस्कृतीला न शोभणारं कृत्य आहे.
आणि एक दुसरी एक गोष्ट मला सर आवर्जून सांगावं वाटते तुम्हाला की परवाच आपण बघितला प्रकार की महाराष्ट्र राज्याचे माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे चिरंजीव कुठेतरी अपहरण झालं ह्या प्रकारच्या बातम्या येत होत्या माध्यमांवरती आणि लगेच एक दिवसामध्येच त्यांच्या मुलाचा तपास लागतो आणि ही यंत्रणा म्हणजे एकूणच राजकीय पुढाऱ्याच्या हाताशी असल्याने असं म्हणजे तुमचं काय मत वाटतं की बाबा ह्या गोष्टी एखाद्या राजकीय पुढाऱ्याचं जरी काही म्हणजे समस्या असेल ती लगेच एक दिवसामध्ये सुटचे न जे सरपंच आहेत त्यांची अनेक तपास त्यांचा चालू आहे, मग याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
समस्यामध्ये पण फरक असतो.
हम्म.
कुठल्याही राजकीय नेत्याला ट्रोल करण्यात आपण अर्थ नाही आणि कोणाला ट्रोल करल मी इतका मोठा नाही, परंतु सांगण्याचं तात्पर्य आहे जे शक्य आहे ते लवकर शक्य होत असतं.
हम्म. हम्म.
आता मला सांगा, जे शक्य आहे ते लवकर शक्य होतं, त्यात राजकीय असू द्या किंवा स-, सामाजिक सामाजिक सॉरी किंवा गरीब लोक असू द्या किंवा राजकीय लोक असू द्या, गरीब लोकांना पण तितक्याच वेळामध्ये आपला हक्क घेता येतो, पण त्यासाठी तुम्हाला गरजेचा असतो आपल्यामध्ये धमक आणि आपल्याला बी अभ्यास, आपल्याला काही गोष्टी माहिती पाहिजे.
हम्म. हम्म.
म्हणजे उदाहरणार्थ तिथे एखाद्या गरीबाचा मुलगा असाच गेला असेल तर तुम्हाला तिथपर्यंत पोहोचायला तुम्हाला तेवढी मेंटॅलिटी पाहिजे, तुम्हालाही अधिकार आहे तो.
बरोबर आहे. निश्चित निश्चित हो,
जो अधिकार एखाद्या मंत्र्याला, आमदार, खासदाराला आहे ते तुम्हालाही अधिकार आहे, तो तुम्हाला छिनता आला पाहिजे, तो तुम्हाला घेता आला पाहिजे.
निश्चित बरोबर.
त्यामुळं कुणाला ट्रोल करून मी पण त्या मी त्या गोष्टीवर बोलवलं इतका मोठा नाही, पण लो महाराष्ट्रामध्ये मी सोशल मीडियाच्या माध्यमातून बघितलं आहे की एका मंत्र्याचा मुलगा एवढ्या वेळात सापडतो आणि आरोपी एवढ्या वेळात सापडत नाही, असं नाही आहे.
हम्म.
कायदा हा कशासाठी बनवलेला आहे? कायदा हा तपासण्यासाठी बनवलेला आहे.
निश्चित. तर एकूणच सध्या जी महाराष्ट्र राज्यामध्ये जी राजकीय परिस्थिती असेल किंवा सामाजिक असेल या गोष्टींकडे तुम्ही कसं पाहताय?
आता राजकीय परिस्थिती म्हणली तर संत शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, पुरोगामी विचाराचा हा आपला महाराष्ट्र आहे. आहे म्हणाला फक्त आहे, आता राहिला नाही. का राहिला नाही? या राजकारणी लोकांनी ह्याची खूप विचित्र प्रकारची विटंबना केलेली आहे. प्रत्येकाचा शब्द, प्रत्येकाचे जी काय उत्तर देण्याची, आता कोणाच्या गाडीवर हल्ला होतो, कुणाच्या घरा घरा घरच्यावरती बोललं जातं, कुणाच्या आयुष्याच्या पर्सनल गोष्टी काढल्या जातात, कुणाला शिवीगाळी केली जाते, कुणाला आरेरारी केली जाते.
हम्म.
ही महाराष्ट्राच्या संस्कृतीला न जपणारं कृत्य आहे आणि हे महाराष्ट्रामध्ये आता सध्या चालू आहे. पण ही युवकांना समजलं पाहिजे, युवकांनी राजकारणात आलं पाहिजे. आपल्याला भारताच्या संविधानाने अधिकार दिलेला आहे आपल्याला पण बोलायचे आणि ते जे काय अधिकार दिले आहे त्या त्या अधिकाराच्या आधारावर आपण बी राजकारणात आलं पाहिजे आणि जो काय आपल्याला योग्य अयोग्य माणूस आहे हा निवडला पाहिजे आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपला सहभाग नोंदवणं हे युवकांचं गरजेचं आहे आणि ते नोंदवलं पाहिजे.
सर, मी तुम्हाला आवर्जून जे आमचे सोशल युवा पुढारीचे दर्शक असतील, सोशल युवा पुढारीच्या माध्यमातून जे तुमची पॉडकास्ट बघत असतील, तर मी अशीच सर तुम्हाला विनंती करेन की तुमचा जो कॉन्टॅक्ट नंबर आहे तो आमच्या दर्शकांना सांगा, म्हणजे जेणेकरून ज्यांना कोणाला समस्या निर्माण होतील या पुण्यासारख्या शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये ओव्हरऑल, तर तुमचा नंबर बाबा एक कॉल केल्यानंतर आपली समस्या निराकरण होते. या प्रकारे तुम्ही जरी आमच्या दर्शकांना जर नंबर सांगितला तर अगदी उत्तम होईल.
आता काय होतं, बऱ्याच वेळा आपण नंबर देतो लोकांना, पण त्याच्यामध्ये ते आता काय होतं, मी तुम्हाला सामाजिक क्षेत्रामधली एक गंमत सांगतो.
हम्म.
माझ्या प्रत्येक पोस्टवरती एक नंबर आहे आणि त्या नंबरेचा लोक गैरवापर पण करतात की कधीतरी मला रात्रीचा दीड एक वाजता फोन येतो, सॉरी भाऊ मी नंबर सेव्ह करत होतो, तुम्हाला मिस कॉल दिला.
हम्म. हम्म.
अरे मिस कॉल हा दोन ते तीन सेकंदाचा असतो, तर एखादा माणूस तीस तीस सेकंद मला रिंग वाजू देतो.
हम्म. निश्चित. हम्म.
तर याचा अर्थ काय होतो, एखाद्या व्यक्तीनं मला फोन केला आणि त्या व्यक्तीच्या त्रासाने मी जर जरा स्तब्ध झालो तर एखादा दुसरा इमर्जन्सी कॉल जर त्याच वेळेत करत असेल तर त्याचं नुक नुकसान होतं.
हम्म. हम्म. निश्चित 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 त्याचं नुकसान होतं ते.
तर ही लोकांना कळलं पाहिजे. तरीही मी माझा नंबर आपल्या विनंतीच्या मान ठेवून मी नंबर देतो. माझा नंबर आहे eight six nine eight four eight nine three zero six, शहाऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठेचाळीस त्र्याण्णव झिरो सहा हा माझा मोबाईल नंबर आहे. सोशल मीडियाच्या कुठल्याही प्लॅटफॉर्मवर रामराजे भोसले पुणे शहर असं टाकलं तर माझी माहिती येते, माझा मोबाईल नंबर येतो, माझा पूर्ण बायोडेटा त्याच्यावरती येतो आणि माझ्याशी संपर्क करत असताना आपण आपल्या कामाच्या स्वरूपामध्ये संपर्क करावा ही मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो.
सध्या सर सर्वत्र महाराष्ट्रामध्ये काय देशा देशभरामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांच्या बायोपिक जे आहे ते सर्व दर्शकांसाठी पाहण्यासाठी सर्व मल्टिप्लेक्सेस असतील, थिएटरमध्ये उपलब्ध आहे. तरी या चित्रपटाच्या दरम्यान एक ठिकाणी अशी घटना घडली की तिथं स्क्रीनच फाडण्यात आली थिएटरची. म्हणजे एकूणच हे जी कृत्य आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला वारसा आहे, त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराजांचा वारसा आहे, तर हे कृत्य छत्रपती शिवरायांच्या मावळ्यांनी करणं कितपत योग्य आहे असं तुम्हाला वाटतं?
साहजिक आहे, छावा चित्रपट निघाला त्याचा आनंद आहे आपल्याला आणि छत्रपती शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपती संभाजीराम महाराज असतील यांचा आदर आपल्या मनामध्ये आहे आणि त्यांच्याबद्दल आपल्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना आहे आणि त्यांचा इतिहास ऐकल्यानंतर किंवा त्यांची बायोपिक बघ बघितल्यानंतर आपल्याला एक ऊर्जा निर्माण होते, हा भाग वेगळा आहे.
हम्म. हम्म.
परंतु छत्रपती शिवाजी महाराज किंवा संभाजी महाराज यांच्या विचाराला न शोभणारं कृत्य म्हणजे एखाद्या थिएटरचा पडदा फाडणं आणि लोकांमध्ये स्टंटबाजी करणं हे अत्यंत चुकीचं आहे. माझ्या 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 नजरेने, माझ्याच नाही असंख्य शिवभक्तांच्या नजरेने जी काय पुरोगामी विचारांचे लोक आहेत, जे काय अभ्यासू आहेत, त्यांच्या विचारा त्यांच्या नजरेमध्ये हे अत्यंत चुकीचं कृत्य आहे. आणि तुमच्या भावना हे लोकांपर्यंत पोचण्यासाठी ज्या छत्रपती संभाजी महाराजांचं पोस्टर आहे किंवा पडदा आहे तोच फाडणं अत्यंत चुकीचं आहे आणि ते विचार त्यांच्या विचारांना न शोभणारं कृत्य आहे. तर ते असं काही करू नये. शिवभक्तांच्या मनामध्ये भावना ज्या आहेत ह्या भावना सांगाव्या लागत नाहीत.
निश्चितपणानं सर कसं असतंय, एक ऊर्जा निर्माण झालेली असते, कारण जे सस्पेन्स आहे चित्रपटामधले ते सस्पेन्स कसं असतंय, थिएटर म्हटल्यानंतर हर्रे हुर्रे म्हणा ह्या गोष्टी असतात.
हर्रे हुर्रे ठीक आहे, हर्रे हुर्रे ठीक आहे, पण कुणाच्या तर थिएटरमध्ये जाऊन कुणाचं तर नुकसान करून आपल्याला आनंद घेण्यात त्याला काही मजा नाही.
हां, परंतु बरोबर आहे, निश्चितच
ज्या ज्याचं पण थिएटर असेल त्याला पण विचार मनामध्ये पडला असेल की बाबा संभाजी राजेंचा चित्रपट आहे आणि संभाजी राजेंचे मावळे हे असं चुकीचं कृत्य करू शकतात का, हा त्याच्या मनामध्ये प्रश्न पडला असेल. तर त्याच्या मनामध्ये प्रश्न पडण्यासाठी हे चुकीचं कृत्य करणं योग्य नाही मला असं वाटतं.
निश्चितच, कारण अशा प्रकारचे प्रकार घडू नयेत हे एक सामाजिक भान जपण्याच्या गोष्टी आहेत आणि हे सामाजिकदृष्ट्या एक हे चुकीचं कृत्य आहे आणि अशा पद्धतीने शिवभक्तांनी करू नये. आणि ज्यांनी कोणी शिवभक्त तर अशी गो म्हणजे ही अशी कृती करणार नाहीत याचा हे आहे मला कुणीतरी म्हणजे टिंगलटवाळकी करणाऱ्या लोकांनीच करा केलं गेलं असं असं मला वाटतं.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराजांचा विचार आणि त्यांचे जे काय पिक्चर आहे त्यांच्यावर निघणार, त्यांच्या जीवनावरती आधारित निघणारा एक मूवी आहे, तो काय टिंगलटवाळी करण्याचा प्रश्न नाही, त्यांच्या एका अस्मितेचा प्रश्न आहे. तर ती अस्मितेचा प्रश्न जपण्याचं काम आप आम्हा सर्व मावळ्यावर आणि शिवभक्तावर आहे. तर त्यांच्या अस्मितेला डाग लागल असं हे कृत्य करून स्वतःचं स्टंटबाजी करण्याचा अर्थ नाही, तर हे करणं चुकीचं आहे मला वाटतं.
आजपर्यंत तुम्ही भेटलेल्या राजकीय नेत्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आजपर्यंत मला भेटलेले राजकीय जी लोकं आहेत ते एकदम प्रोत्साहित लोकं मला भेटली आणि माझ्या जे काय कामाची कृती बघून किंवा माझ्या कामाची पद्धत करून एक पद्धत बघून एक प्रकारचं आधारत्व देण्याचं काम ते करतो बोललेले मला आश्वासन दिलेलं आहे बऱ्याच लोकांनी.
हम्म.
तर मला त्यांना भेटून खूप छान वाटलं आणि इथून पुढं पण मी भेटत राहील, कामाच्या स्वरूपातच भेटत असतो, कुणालाही असंच भेटाय भेटत नाही आहे मी.
हम्म.
कुणाचं तरी काम असेल किंवा काहीतरी काम असेल तरच भेटतो आणि आनंद व्यक्त होतो त्या गोष्टीचा, कारण की मी करत असलेल्या कामाला त्यांनी शुभेच्छा पण देतात आणि एक प्रकारची ऊर्जा पण भेटते.
हम्म. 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 निश्चित निश्चितच, कारण कसं आहे, आपण ह्या सर्व गोष्टी करत असताना आधार जसं की लोकप्रतिनिधी म्हणून या समाजामध्ये वावरत असताना जे प्रशासकीय काम असतील त्याला निश्चित तुम्हाला मदत होत असेल या कामामध्ये.
आणि बरेच लोक बी सहकार्याच्या भूमिकेमध्ये असतात, त्यातला मी पण आहे. कधी काय अडचण आली तर आपण माझ्याशी संपर्क साधू शकता.
तर निश्चितच सर, तुम्ही तुमचा बहुमूल्य असा वेळ आमच्या सोशल युवा पुढारीच्या या पॉडकास्टला दिला त्याबद्दल सोशल युवा पुढारी टीमकडून तुमचं धन्यवाद.